नेहमीच शिक्षणाच्या प्रती खूप सजग आणि जागरूक नागरिक म्हटलं तरी हरकत नाही. माझं बालपण खूप हलाखीत गेलेलं आहे आणि त्यामुळे मला माझं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. त्यामुळे मला ज्या वेळेस संधी मिळाली त्यावेळेस सगळ्यात पहिलं पाऊल मी उचललं आणि शिक्षणाच्या दिशेने टाकलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की आपण शिक्षित बना, संघटित बना, पण पहिले शिक्षित बनण्यासाठी तुमच्या आणि माझ्याकडे तशा पद्धतीच्या शाळा असणं गरजेचं आहे. आता आपण पाहतो की खाजगीकरणाच्या युगामध्ये शिक्षण किती महाग होत चाललेलं आहे, गरीब आणि कष्टकऱ्यांच्या आवाक्याबाहेर होत चाललेलं आहे. आणि म्हणून आपण शिक्षणाचा सगळ्यात मोठा जो संकल्प आहे तो पूर्ण करताना मध्ये आपल्याला 5 वर्षासाठी शिक्षण मंडळाचं सभापतीपद देखील मिळालं होतं. आदरणीय नाईक साहेबांनी त्यावेळेसही विश्वासाने आपल्याला ते दिलं होतं. आणि त्यामुळे मी काय दिलं तर आपण माध्यमिक शाळा ज्या आहेत त्या सुरू केल्या आणि माध्यमिक शाळांना मध्यान्ह भोजन नव्हतं किंवा त्या ज्या मोठ्या मुली आहेत त्यांना जो ड्रेस आहे तो ड्रेस कोड होता तो नव्हता. 2 किलोमीटरपेक्षा लांब राहणाऱ्या मुलांसाठी बस सेवा उपलब्ध नव्हती. ह्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत. तसं म्हणायला गेलं तर महापौरांकडनं शहरासाठी काहीतरी अपेक्षित होतं, परंतु गरीब आणि कष्टकरी विद्यार्थ्यांसाठी हे केलेलं आहे, हे माझ्यासाठी तरी माइलस्टोन आहे. कारण एखाद्या भुकेलेला अन्न देणं हे संत गाडगे बाबा म्हणतायत त्या पद्धतीने आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने पुढे जात असताना संत गाडगे बाबा असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, यांच्या विचाराशी कुठे प्रतारणा होणार नाही हा आपण प्रयत्न नेहमी करत राहिलेलो आहे. झोपडपट्टीच्या संदर्भात जर मी 2000 साली निवडून आलोच नसतो तर मी छातीठोकपणे हे सांगू शकतो की नव्या मुंबईला झोपडपट्टी संरक्षण कायदा हा कधीच लागू झाला नसता. आणि तो लागू झालेला कायदा म्हणजे ह्या नव्या मुंबईमध्ये वास्तव्य करणाऱ्या 42,000 झोपडीधारकांसाठी त्यांच्या जीवनाचा सर्वोच्च आनंदाचा जो काळ आहे आणि त्याचा आनंद मला आहे.